नमस्कार, मी सोनाली आणि आपण पाहताय लाईव्ह मराठी. गडहिंग्लज कधी काळी समाजवादी विचारांचा बुलंद आवाज, जनता दलाचा अखेरचा बालेकिल्ला. इथल्या राजकारणात सत्ता बदलत गेली, चेहरे बदलले, पण एक गोष्ट कायम होती, शिंदे घराण्याची ओळख आणि जनता दलाची छाप. आज मात्र त्या किल्ल्याच्या भिंतींना तडे जात आहेत. रविवारी सूर्या सांस्कृतिक भवनात होणारा एक कार्यक्रम केवळ पक्षप्रवेशाचा नसणार आहे, तो असणार आहे एका राजकीय युगाच्या अखेरचा आणि नव्या पर्वाच्या प्रारंभाचा साक्षीदार. दिवंगत आमदार ॲडव्होकेट श्रीपतराव शिंदे समाजवादी विचारांचे कट्टर समर्थक. सत्ता आली गेली, पण विचारांशी तडजोड केली नाही. देवेगौडा यांनी भाजपसोबत हात मिळवणी केली तरी शिंदेंनी शेवटपर्यंत स्वतंत्र वाटचाल ठेवली. मात्र काळ बदलतो आणि राजकारणात कधीकधी विचारांपेक्षा अस्तित्वाचा संघर्ष मोठा ठरतो. त्याच संघर्षातून पुढे आली त्यांची कन्या स्वाती कोरी. नगरपालिकेपासून सुरुवात, दोन वेळा नगराध्यक्षपद, सहकार, शिक्षण आणि स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये भक्कम पकड. कार्यकर्त्यांमध्ये आजही विश्वास, पण जनता दल हळूहळू आकुंचन पावत गेला. लढायचं असेल तर मोठ्या रणांगणात उतरावं लागेल असा सूर कार्यकर्त्यांनी लावला. बुधवारी अर्ज दाखल झाले. जनता दलाचे चेहरे, पण भाजपच्या चिन्हावर. तेव्हा स्पष्ट झालं, आता फक्त औपचारिकता बाकी आहे. रविवारी मंत्री चंद्रकांत पाटील, खासदार धनंजय महाडिक, आमदार शिवाजीराव पाटील यांच्या उपस्थितीत होणारा प्रवेश म्हणजे राजकीय शक्ती प्रदर्शन. हा प्रवेश केवळ एका नेत्याबद्दलचा नाही, तो आहे गडहिंग्लजच्या राजकीय ओळखीचा बदल. प्रश्न अनेक आहेत. हा निर्णय अपरिहार्य होता का? विचारांची हार की राजकीय वास्तवाची जाणीव? जनता दलाचा इतिहास इथे संपणार का? उत्तर काळ देईल, पण इतकं नक्की, गडहिंग्लजच्या राजकारणात रविवारी काहीतरी मोठं घडणार आहे आणि त्या क्षणापासून या भूमीची राजकीय कथा वेगळ्या वळणावर जाईल. तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी पाहत रहा लाईव्ह मराठी.